मित्रांनो, प्युरिफायर खरेदी करताय, त्याचबरोबर तुमच्याकडे प्युरिफायर आहे, परंतु एक समस्या काय जाणवत असते तर मेम्ब्रेन खराब होत आहे. सर्वात महत्त्वाचं मेंटेनन्स जास्त करत आहे. तर कशामुळे? तर मित्रांनो, शार्पटपणा जास्त असल्यामुळे, टीडीएस जास्त असल्यामुळे ह्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. यावरती एखादा उपाय आहे का? तर शंभर टक्के आहे. तर काय, तर प्युरिफायर बदलला नाही पाहिजे. तर यासाठी दुसरा उपाय आपल्याकडे काय आहे? तर Autofill कंपनीचं मित्रांनो हे कंडिशनर आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतं, वॉटर कंडिशनर. तर याचा वापर आपण करू शकतो कसा? तर मित्रांनो, हे जोडण्यासाठी आपल्याला टेक्निशियनद्वारे पाच मिनिटं लागत असतात. त्याचबरोबर आपण जर जोडलं तर एक सात ते आठ मिनिटांमध्ये आपण हे मित्रांनो जोडू शकतो. तर ह्याची प्राइस आपल्याला किती पाहायला मिळते? तर सर्वसाधारण मित्रांनो दोन हजार रुपये आपल्याला प्राइस पाहायला मिळते. मान्सून ऑफरमध्ये जर घेतलं तुम्ही आता तर मित्रांनो सर्वसाधारण पंधराशे रुपये मध्ये आपल्याला हे पाहायला मिळते. यामध्ये काय मिळणार हे पाहू शकता, एक अडॅप्टर, मल्टीपिन आणि हे मोठं मशीन आपल्याला मित्रांनो पाहायला मिळणार. तर ह्याची डिलिव्हरी आपल्याला कशी आहे? तर संपूर्ण भारतभर कुठे मित्रांनो ह्याची डिलिव्हरी आहे, तुम्ही कुठूनही हे मागवू शकता आणि फ्री डिलिव्हरी मित्रांनो सर्वात महत्वाचं म्हणजे. आणि ह्याचा वापर एकदाच तुम्ही केल्यानंतर मित्रांनो लाईफ टाईम हे मित्रांनो चालणारं प्रोडक्ट आहे. आणि फक्त पंधराशे रुपये मध्ये काय तर मेम्ब्रेन बदलण्यापेक्षा अतिशय चांगला आहे ना, त्याचबरोबर प्युरिफायर बदलण्यापेक्षा देखील चांगला आहे. तर तुमच्याकडे शार्पट कितीही शार्पट पाणी असू दे, जास्त टीडीएसचं पाणी असू दे, तर ह्याचा वापर केल्यामुळे जो मेम्ब्रेनवरती जो लोड येणार आहे तो पूर्णतः अलीकडेच थांबवला जाणार आहे. त्यामुळे हे प्रोडक्ट तुम्ही मित्रांनो खरेदी करू शकता.